राजुरा येथील शेतकरी आपल्या ट्रॅक्टर क्रमांक एम एच सत्तावीस एल पन्नास नव्वदला पेरणी यंत्र घेऊन जात असताना अपघात झाला. यावर्षी पावसाने वेळेवर हजेरी लावली असल्याने शेतकरी आपापल्या कामाला लागले आहे, पण पाऊस थांबायचे नावच घेत नाही. अशातच राजुरा येथील शेतकरी प्रकाश चव्हाण यांनी आपले पेरणी यंत्र श्रीकृपा वेल्डिंग वर्कशॉप नांदगाव खंडेश्वर येथे दुरुस्तीला आणले होते. दुरुस्तीनंतर ट्रॅक्टरला पेरणी यंत्र लावून ड्रायव्हर शुभम मेश्राम नांदगाव खंडेश्वर वरून राजुरा येथे घरी जाण्यासाठी निघाला. मध्येच पावसाला सुरुवात झाल्याने ड्रायव्हरला काही दिसेनासे झाले व एनस ते टोंगलाबादच्या मध्ये ड्रायव्हरचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटून ट्रॅक्टरचा अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. ड्रायव्हर शुभम मेश्राम व सोबत असलेला त्याचा मित्र अजय पाटील यांनी ट्रॅक्टर रस्त्याच्या खाली जाताना दिसताच ट्रॅक्टरवरून उड्या घेऊन आपले जीव वाचवले. ते म्हणतात ना, काळ आला पण वेळ नाही, अशी ही दुर्घटना आहे. ट्रॅक्टर दोन तीन पलट्या घेऊन नाल्यात कोसळला. ट्रॅक्टरचे अंदाजे पन्नास ते साठ हजाराचे नुकसान झाले आहे. ऐन पेरणीच्या समोर आपल्या ट्रॅक्टरचे नुकसान झाल्याने आपली पेरणी वेळेवर होणार नाही याची मात्र शेतकऱ्याला खंत वाटत आहे. प्रमोद देशमुख, Vidarbha न्यूज, राजुरा.